Audio Jungle.
होय, म्हणतो मी, तुम्ही मेला घेऊन बसता ना मला, असे म्हणतात ते. मला मारते, म्हणे तुम्ही मेला.
भाऊ, कुठे राहता तुम्ही?
जामठी.
जामठी. बोदवडे कायसाठी आले होते?
बोदवडे बाबा कामासाठी आलो तुम्ही.
बरं, कामाला कोणाकडे गेले?
कामासाठी मी गेलो होतो त्या आपली सोनी माळी.
बरं, सोनी माळी नंतर गेल्यानंतर काय झालं?
तरी संजय बुंदेले म्हणतो तो आपला व्यक्ती माझ्या घ्यायसाठी आला की बा आपल्या हॉटेल लोक हॉटेल काऊन जात आहे.
बरं, मग काय झालं?
तिथे 600 रुपये मागताय म्हणे, मी तुम्हाला 500 रुपये, 700 रुपये देईन.
हां.
त्या हिशोबाने मी तिथे गेलो.
हां.
मग त्या माणसानं त्या नेलं आणि त्याने मला बांधलं नारळाच्या झाडाखाली.
बरं.
आणि त्याने मला मारलं.
बरं, किती लोक होते तुम्ही हे मारणारे?
आणि त्याने मारणारे पाच जण होते भाऊ.
बरं, बरं, बरं.
आणि तिथे साक्षीदार कोण आहे? आपला गुरु शालमार बँडवाला. त्याने पाहून घेतलं, पण तो पळून गेला.
बरं.
त्याला असं वाटलं की बा, याला माझा म्हणून मारून टाकतील. पण त्याला तो थांबला नाही.
अजून काय म्हणायला लागला तो?
तो म्हणे भाऊ, त्याकडे मग पैसे, म्हणे भाऊ, माझ्याकडे पैसे असते, मग कशाला मग मारता?
बरं.
मग त्याकडे पैसे माझ्याकडे तर मग माझ्याकडे.
तुमच्याकडे पैसे आहे का त्याचे?
नाही आहे.
बरं, मग तुम्हाला त्यांनी गाडीवर बसून नेलं?
गाडी बसून नेलं.
चार पाच लोक होते का गाडीवर? किती जण आले होते ते?
आम्ही दोन जण होते, पण त्याच्या हॉटेल नेलं जमलं असते ना, त्याला सहा जण होते.
बरं.
एक वैभव होता, त्याचा मावस भाऊ होता, तो काय त्याचं नाव ते मी येडे दुकान रस्त्यावर.
बरं, बरं.
ते पाच जण होते. ते पाचशे मला खाली मला मारलं, पण बांधून मारलं.
कशानं बांधलं त्याला तुम्हाला?
दोरानं.
बरं, कशा झाड होतं?
नारळाचं.
नारळाच्या झाडाला बांधून मारलं?
हा, माझ्या हात खुले नाही होते.
बरं, हात बांधून मारलं तुम्हाला?
हात बांधून मारलं मला. नंगा बसून मारलं, हे अंडा पॅन्टवर पाणी मारून मारून मारलं.
पाणी टाकू टाकू मारलंय?
हा, मी ज्या टायमाला पोलीस स्टेशनला आलो, त्या वैभ्यान तो आला पोलीस स्टेशनला.
बरं, मग पोलीस स्टेशनला काय झालं?
मग पोलीस स्टेशन मी आलो, ते पोलिसांना म्हणा की पहिले दवाखाना, तू दवाखाना कर पहिले, नाही तर आपण मी आमची कंप्लेंट घेऊ.
बरं, अगोदर मेडिकल करा, नंतर तुमची कंप्लेंट घेणार.
हा, असे मला बोलले होते.
असे कोण होता तिथं साहेब, पोलीस?
ते साहेबांना आम्हाला माहिती नाही.
बरं.
पण त्याला वैभ्या आणि तो संदेश होता.
बरं.
ज्यानं मारलं तेच होते.
ते आले होते पोलीस स्टेशनला?
हा, माझ्या दोघं.
मग त्यांना काही बोलले का ते?
ते काही त्याला बोलले नाही. मी त्याला पाठ करून दाखवली की मी पाठ पा, ते पाहिलं ते घाबरून गेले. ते म्हणे की भाऊ, तू पहिले ते मेडिकल कर, आम्ही ते पाहू.
मामा.
मग ते मला बोलले की बा मांगाचं काही बी असो, मांगाला मारू नका. मग मी त्याला बोललो की बा अट्रॉसिटी केस टाकते याच्या नावावर, ज्या ते सगळं का म्हणले.
दूरला.
वैभव चौधरी आणि त्याचा पार्टनर मन्या, दोघे जण टाइम आणली, मला पाजली. आणि संध्या म्हणे पे, मी पेत नाही तर संध्या मला मारून मारून दारू पाजली. याची पण संध्या मला झाडाला बांधून मारलं.
कोणत्या झाडाला बांधायला होतं?
नारळा झाडाला, त्याच्याच हॉटेलच्या मागे, त्याच्याच गार्डनमध्ये, हॉटेलच्या, साकी हॉटेलच्या मागे. आणि तरी तो शालिमार बँडवाला गौरव काय काय ते बँडवाले ते सर, तो म्हणे गरीबाला मारू नका, सोडून द्या म्हणे.
ते सर ते सर बी होते का तरी?
त्यानं ऐकलं नाही. हा, ते सरनं स्वतः पाहिलं, मॅडम स्वतः पाहिलं, दोघींवर साक्षी होते.
तुम्हाला कोणून उचललं त्यांना?
मला यानं, संध्यानं, याच्या हॉटेलवरून. त्या आनंद आनंद कुठे होतो, सोन्याचा ते धाबा गेले, आश्रम धाबा गेले.
हां हां.
तोडून आनंद कोण साक्षी आहे मला. आनंद म्हणतो मावाशी का म्हणतो मावाशी होते. नाही नाही, संध्या म्हणे की बा आपली गिरवी आलं, आपली गिरवी म्हणून द्या म्हणे. तो स्वतः साक्षी आहे यामध्ये. त्या समोर मला संध्या उचललं.
तुम्हाला कोण घ्यायला आलं तरी?
संध्या, संजय तो बुंदले.
संध्या बुंदले.
हां.
अजून कोण होते त्याच्यासोबत?
तो एकटा होता. मग तो गेला, मग तो वैभ्या, निरकरचा पोरगा, आणखी वैभव निरकर आणि तो हा संतोष कोणते आहे तो, याचे पाच जण, चार जण होते उभे आणि पाचवा संदेश होता.
बरोबर.
सहावा मी होता.
तुम्हाला त्यांना नारळाच्या झाडाला बांधून मारलं?
नारळ झाड, अरे मला त्यांच्याकडे व्हिडिओ मारले, निकर मारलं, मी संडास केली निकरमध्ये.
त्यांना व्हिडिओ बी काढला आहे का तुम्ही?
हा, त्यांच्याकडे व्हिडिओ मारले.
बरोबर.
एक मुसलमान पोरगा आला कोंबड्या घ्यायला, कोंबड्या द्यायला, त्याच्याकडे तो माझा व्हिडिओ आहे. पण तो होता कोणता खाटीकचा, मग हे काही माहिती नाही.
ते गौरव सरनं पाहिलं का तुम्हाला तरी?
हा, गौरव सर सुद्धा पाहिलं.
गुरव सर. बरं बरं.
गौरव गुरु ते साहेब.
गुरु सर आहे, हा, गुरु सर.
ते शालिमार
ते आले होते का ते गुरु सर?
हा, ते म्हणून मारू नका मग, गरीब माणूस कसे मारता, तुमच्या कामाचा होता तो, तो असं करणार नाही म्हणे.
बरोबर.
नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी 11 network channel. आज दिनांक 18/3/2025 रोजी भागवत शिंदे या व्यक्तीवर अत्यंत निर्दयपणे याला बेदम मारहाण झालेली असून घटनेचा प्रकार, भागवत शिंदे हा रहिवासी जामठी, तालुका बोदवड येथील असून हा बोदवड येथे साकी हॉटेल येथे कारागिराचं काम करत असताना त्यांनी 4-5 महिन्या अगोदर काम सोडलेले होते.
त्याला दुसरे काम नसल्यामुळे तो बोदवड येथे खंडेलवाल पेट्रोल पंपासमोर काम विचारण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी संदेश बुंदेले, साकी हॉटेलचा मालक, हा त्या ठिकाणी गाडीवर गेला. त्या ठिकाणी त्याला तो दिसला. तो दिसल्यानंतर त्यांनी त्याला विचारणा केली, "अरे चाल, आपल्या हॉटेलवर काम का करत नाही?" यांनी सांगितले, "मला पण 500 रुपये रोज देतात, मला 300, 400, 500 रुपये रोज परवडत नाही. या ठिकाणी मला 700 रुपये रोज मिळणार आहे." त्यांनी सांगितले, "ठीक आहे, चल, मी पण तुला तेच पैसे देतो, माझ्याकडे काम कर." त्याला तो गाडीवर बसून घेऊन गेला. त्या ठिकाणी कल्पेश नेरकर, वैभव चौधरी, संतोष बुंदेले आणि मनोज असे चार पाच लोक बसलेले होते. त्या ठिकाणी बसलेल्यानंतर संदेश बुंदेले यांनी मनोजला सांगितले, "जा दारू आण." त्याला टँगो दारू आणून त्याला चिंग केले. चिंग केल्यानंतर त्याला लाथाबुक्क्यांनी मारले. लाथाबुक्क्यांनी मारल्यानंतर त्याला नग्न करण्यात आले. फक्त अंडरपॅन्टवर बसून त्याला पाण्याची नळी त्याच्या अंगावर टाकण्यात आली पाणी व त्याचे हातपाय बांधले.
त्याला नारळाच्या झाडाला बांधण्यात आले.
हातपाय बांधल्यानंतर एक जण पाण्याची नळी, एक जण चाबूक आणि तीन चार लोक हातामध्ये काहीतरी पट्ट्यासारखं वगैरे असं काही अवजार, जड अवजार असताना त्याला अत्यंत मरेपर्यंत बेदम मारहाण करून त्याला अत्यंत जखमी करण्यात आले. सुदैवाने त्याचे प्राण वाचले. प्राण वाचल्यानंतर तो गावामध्ये बोदवड पोलीस स्टेशनला आला. त्या ठिकाणी बोदवड पोलीस स्टेशनने त्याला मेमो देऊन सिव्हिल हॉस्पिटलला जा व मेडिकल घेऊन ये. येथे मेडिकल करण्यात आले. मेडिकल केल्यानंतर बोदवड पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. तक्रार देण्यासाठी 4 ते 5 तास अवधी लागला, परंतु चारही मुलांवर अनुसूचित जाती जमाती ॲक्टनुसार अट्रॉसिटी दाखल करण्यात आली. या घटनेचे पाठीमागचं कारण, भागवत यांनी 4-5 महिन्या अगोदर काम सोडलेले होते. काम सोडलेले असताना साकी हॉटेलचे मालक यांनी त्याच्यावर चोरीचा आरोप लावला, "तू बरेच वेळ माझ्याकडे चोरी केलेली आहे." त्या चोरीच्या संशयावरून याला अत्यंत निर्दयपणे मारझोड करण्यात आली.
त्यापैकी चार लोकांवर गुन्हे दाखल असून दोन जण अद्यापपर्यंत फरार आहेत. यांना पोलीस यांचा शोध घेत असून पुढील तपास बोदवड येथील PI Bhole, API Sujit Patil, Muktainagar येथील विभागीय पोलीस अधिकारी हे पुढील तपास करीत आहेत. या मातंग समाजाच्या मुलाला नारळाच्या झाडाला बांधून मारणे हे अत्यंत निर्दयपणाचे लक्षण आहे. अट्रॉसिटी अंतर्गत दाखल झालेले गुन्हे हे बोदवड तालुक्यामध्ये प्रथमच अशा प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत. यापुढे अन्याय अत्याचाराविरोधात समस्त मातंग समाज रस्त्यावर उतरणार. न्यूज मराठी 11 network चॅनलसह संजय बोदडे. नमस्कार.